shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 23 एप्रिलला म्हणजेच परवा मंगळवारी आलेल्या आहेत हनुमान जयंती. त्याचबरोबर या दिवशी चैत्र पौर्णिमासुद्धा आलेल्या आहेत. यामुळे या मंगळवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमान जयंती साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानांचा जन्म झाला आणि हनुमानांचे खऱ्या मनाने भक्तीने स्मरण केले, त्यांची पूजा केली तर ते आपल्या भक्तांचे सर्व संकट दूर करतात. हनुमान जयंती ही सूर्योदयापूर्वीच साजरी केली जाते. यामुळे या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करून भगवान हनुमानांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची एक सेवा सांगणार आहे किंवा तुम्ही याला उपाय देखील म्हणू शकता. तर आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. या झाडाला तुम्ही स्पर्श केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती नक्की 100% पूर्ण होईल. त्याचबरोबर तुम्ही या झाडाला स्पर्श केल्याने तुमच्या आयुष्यात गरिबी ही नावालाही उरणार नाही. तुमचं नशीब बदलेल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, धार्मिक श्रद्धेनुसार अशी काही झाडं आहेत की त्या झाडांची पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अशाच 5 झाडांबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे आणि आपल्याला या हनुमान जयंती दिवशी म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी या 5 पैकी एका झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. जर तुम्ही या 5 पैकी एका झाडाला जरी स्पर्श केला तरीही तुम्ही श्रीमंत आणि समृद्ध जीवन जगू शकता. एकीकडे आपले विज्ञान सांगते की पृथ्वीवरील जीवन हे झाडे आणि वनस्पतीशिवाय शक्य नाही आणि दुसरीकडे शास्त्रात मात्र काही झाडे दैवी आणि चमत्कारी मानली गेलेली आहेत. धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी काही झाडं आहेत की ज्यांची पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जातात.
जर आपण विशेष तिथीला या झाडांना स्पर्श केला तर नक्कीच आपलं नशीब हे बदलल्याशिवाय राहत नाही आणि आपल्या नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा व्यक्तीला प्राप्त होतात असं देखील म्हटलं जातं. हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण या झाडाला स्पर्श केला तर साक्षात भगवान हनुमान आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्या जीवनातील सर्व दुःख संकट दूर करतात आणि इच्छित मनोकामना पूर्ण करतात. म्हणून जर तुमच्या आसपास जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तर त्या पिंपळ वृक्षाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. पिंपळाचं झाड हे 24 तास ऑक्सिजन देणारे झाड आहे असं म्हटलं जातं. अशा प्रकारे हे झाड केवळ आरोग्याच्या दृष्टिकोनातून नाही तर धार्मिक दृष्टिकोनातून देखील अतिशय विशेष मानलं जातं. धर्मग्रंथामध्ये असं सांगितले गेले आहे की या पिंपळ वृक्षामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पूर्वजांचा वास असतो आणि तसेच पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या पिंपळ वृक्षाच्या पानामध्ये वास करत असते. आणि जेव्हा तुम्ही या वृक्षाची पूजा करतात तेव्हा तुमच्या प्रार्थना थेट त्यांच्यापर्यंत पोहोचत असतात आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतात. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पवनपुत्र हनुमानाला या पिंपळाची पानं अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच हनुमान जयंतीच्या दिवशी त्यांना आपण पिंपळाची पानं अर्पण करत असतो. आणि आपल्याला दिवशी पिंपळाची पानं ही अर्पण तर करायची आहेच, परंतु आपल्याला या दिवशी पिंपळ वृक्षाखाली एक तिळाच्या तेलाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा देखील लावायचा आहे. या वृक्षाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारून तुमचा उजवा हात त्या झाडाच्या खोडाला लावून तुमची मनोमन तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे. अशा वेळी तुम्ही तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याच पिंपळ वृक्षाची एक काडी घ्यायची आहे. काडी ही कुंकवामध्ये बुडून तुम्हाला त्या पिंपळाच्या एका पानावरती तुमची इच्छा ही तुम्हाला लिहून यायची आहे. पान तुम्हाला तोडायची गरज नाही, फक्त एक चांगल्या पानावरती जे कवळं पान असतं तर त्या कवळ्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहून घरी यायचं आहे. असं म्हटलं जातं की हनुमान जयंतीला आपण हा उपाय केला तर आपली मनोकामना ही 100% पूर्ण होते. यामुळे तुम्ही सुद्धा या झाडाला स्पर्श करून असा एक छोटासा उपाय नक्की करून पहा. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. बघा, तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय मानली जाते आणि आपण पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि तिची उपासना सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणून आपल्याला या दिवशी तुळशीपाशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये श्रीमंती वाढत असते आणि देवी लक्ष्मीसुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होते.
म्हणून आपल्याला तुळशीपाशी दिवा लावायचा आहे. यानंतर या तुळशीला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुमचा उजवा हात जो आहे तर तो या माता तुलसीच्या खोडाला लावायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं केल्याने नक्कीच व्यक्तीच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, आयुष्यातील सर्व दुःख संकट हे देखील दूर होतात. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे रुईचं झाड. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की रुईची पानं ही भगवान हनुमानाला अर्पित केले जातात आणि हनुमान जयंती दिवशी जर आपण ही रुईची पानं भगवान हनुमानाला अर्पण केली तर आपली मनोकामना नक्कीच पूर्ण होते. म्हणून आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी या रुईच्या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर ना हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर या वृक्षाला 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर ना तुम्हाला तुमचा उजवा हात या वृक्षाला लावून मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. या झाडाला स्पर्श केल्याने, या झाडाची पूजा केल्याने आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये संपत्ती ही वाढत जाते. त्याचबरोबर या झाडाची पानं, फुलं हे भगवान हनुमानाला अतिशय प्रिय आहेत. यामध्ये दैवी शक्ती असल्यामुळे आपण जेव्हा उपाय करतो त्या उपायांचा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. म्हणून तुमच्याही आजूबाजूला एखादं रुईचं झाड असेल तर तिथे तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. पहा, शमीच्या झाडापाशी जर आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावला तर आपल्या घरामध्ये संपत्ती वाढते, व्यवसाय असेल तर त्यामध्ये वृद्धी होते आणि म्हणूनच दररोज संध्याकाळी या शमीच्या झाडाखाली दिवा लावावा. तर आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी या वृक्षाला जल अर्पण करायचे आहे, तिळाच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे. यानंतर या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारून तुमची इच्छा या वृक्षाला हात लावून व्यक्त करायची आहे. शमीपत्र हे भगवान शंकराला अतिशय प्रिय आहेत आणि भगवान हनुमान हे भगवान शंकराचाच एक अवतार मानला जातो. यामुळे या दिवशी आपल्याला शमीपत्र हे आवर्जून पवनपुत्र हनुमानाला अर्पण करायचे आहेत आणि या वृक्षाला स्पर्श करून तुमची इच्छा देखील तुम्हाला बोलून दाखवायची आहेत. असं केल्याने सुद्धा आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये केळीच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं. हे झाड अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. केळीच्या झाडाची पूजा केल्याने गुरु बळकट होतो तर भगवान विष्णूसुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होतात. तर आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी या केळीच्या झाडाला भिजवलेली चण्याची डाळ आणि गूळ अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर या वृक्षाला तुम्हाला हळद घालून जल अर्पण करायचं आहे. तसेच या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुमचा उजवा हात लावून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे.
हा उपाय केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर पहा, तुम्हाला ही जी 5 झाडे सांगितली या 5 पैकी एकाच वृक्षाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. सर्व वृक्षांना स्पर्श करणं हे गरजेचं नाही. तुमच्या घराजवळ तुमच्या आजूबाजूला जे झाड असेल त्या झाडापाशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 2 झाडं असेल तर तुम्ही या 2 झाडांना देखील स्पर्श करून तुमची इच्छा ही नक्कीच व्यक्त करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.